JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
दर्पण त्याच्या वर्धापन दिनानिमित्त आपण राज्यस्तरीय मराठी पत्रकार दिन साजरा करतो. पत्रकार बंधू भगिनींनो, मला आल्याल्याच बॅटिंग करायला दिलेली आहे. सलामीचा फलंदाज मला वाटतं राखीव फलंदाज असणार मी. हरकत नाही, जिथे कमी तिथे आम्ही आपलं ब्रीदवाक्य आहे. पत्रकारितेचा गहन विषय आहे. पत्रकारिता काल आज आणि उद्या. पत्रकारितेचा जन्म जो झाला तो मुळात समाजातील अन्याय, अत्याचार आणि जे आपले राज्यकर्ते होते, ब्रिटिश राज्यकर्ते, त्यांचा प्रतिकार करण्यासाठी, जनजागृतीसाठी, प्रबोधनासाठी झाला. म्हणजे पत्रकारितेचा मूळ उद्देश हा लोकांचं प्रबोधन करणं, अन्याय अत्याचार विरुद्ध आवाज उठवणं आणि समाजाला प्रेरणादायी विचार देणं हा मुख्य उद्देश पत्रकारितेचा आहे. स्वातंत्र्यपूर्व काळातली पत्रकारिता जर आपण पाहिली तर त्या पत्रकारांनी, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, आणखीन आपले लोकमान्य टिळक असतील, असे असंख्य पत्रकार आहेत की ज्यांनी पदरमोड करून जनजागृतीसाठी आणि ब्रिटिश राजवट जी आहे ती उलटून टाकण्यासाठी आपल्या पत्रकारितेचा उपयोग केला. पूर्वीच्या काळी पत्रकारिता इतकी सोपी नव्हती. छापील वृत्तपत्र छापणं हे देखील जिकरीचं काम होतं, कारण त्यावेळेला खिळे जुळणीचं काम होत होतं आणि एक एक अक्षर जुळवून त्या ठिकाणी वर्तमानपत्राची छपाई व्हायची, ज्याला आपण पूर्वीच्या भाषेत ट्रेडल प्रेस म्हणतो. त्या ट्रेडल मशीनवर त्याची छपाई व्हायची. त्यावेळेला जे फोटो छापले जायचे ते फोटो छापणं देखील फार जिकरीचं काम होतं, कारण त्यावेळेला आजच्यासारखं प्रगती नव्हतं. त्याचे ब्लॉक बनवायला लागायचे, फोटो काढायचा, तो प्रेसमध्ये पोचवायचा, त्याचा प्रिंट बनला, ब्लॉक बनल्यानंतर तो फोटो छापला जायचा.
आता फोटोचं प्रमाण वाढलं आहे, कारण कुठलाही फोटो किती लहान करता येतो, मोठा करता येतो. आणि बऱ्याच वेळा या फोटोची जागा जी आहे ती फिलर म्हणून वापरली जाते. एखाद्या कॉलममध्ये जागा उरली तर ती जागा भरण्यासाठी फोटो त्या साईजमध्ये आकारात करून तो बसवला जातो, झटपट काम होतं. परंतु त्यावेळेला फोटो लहान करता येत नव्हता, मोठा करता येत नव्हता. जो फोटो आहे ज्या आकारात आहे त्याच आकारात तो बसवला जायचा ब्लॉक. अशा प्रकारच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये ही पत्रकारिता चालली होती. पत्रकारितेचा धंदा झाला नव्हता. पत्रकारिता हा एक अंगीकृत असा छंद म्हणा किंवा एक चळवळ म्हणून राबवली जात होती. आणि स्वातंत्र्यप्राप्ती मिळाली त्यानंतर काही वर्ष एक आपण पंच्याऐंशीपर्यंतचा काळ म्हणूया, तोपर्यंत पत्रकारिता ही खऱ्या अर्थाने पत्रकारिता म्हणून या ठिकाणी वावरत होती. पत्रकार म्हणून जगता आलं पाहिजे. पत्रकारिता हा धर्म आहे. पत्रकारिता हा एक छंद म्हणा किंवा एक प्रकारचं व्यसन माझ्या भाषेत. लोक झोकून देतात पत्रकारितेसाठी, सर्वस्वाचा होम करतात, परिणामांची पर्वा न करता पत्रकारिता केली जायची. आणि हळूहळू भांडवलदारांनी या पत्रकारितेवर कब्जा करायला सुरुवात केली. पत्रकारिता हा जो धर्म होता त्याचा धंदा करून टाकला आणि तिथूनच पत्रकारितेला किळसवाणं स्वरूप यायला सुरुवात झाली. जे काय अपप्रथा प्रथा आपल्या पत्रकारितेमध्ये आल्या त्यात प्रामुख्याने पित्त पत्रकारिता ही पत्रकारिता उदयास आली. त्यानंतर पाकिट पत्रकारिता उदयास आली. त्यानंतर आता एक चाटुकारांची पत्रकारिता अस्तित्वात आली. या काळामध्ये भांडवलदारांनी जसं आपण एखादा कारखाना उद्योग उभा करतो त्या पद्धतीने आपले छापखाने उभे केले. आपलं टाइम्स ऑफ इंडिया म्हणा, इंडियन एक्सप्रेस म्हणा, फ्री प्रेस म्हणा, असे मोठमोठे उद्योजक जे आहेत ते ह्या व्यवसायात शिरले आणि त्यांनी व्यापारी वृत्तीने पत्रकारितेचा वापर केला.
मग त्यासाठी जाहिरातीचा वापर केला. जाहिराती मिळवण्यासाठी शासनाचं लांगून चालन केलं. शासनाकडनं आमदारकी खासदारकी मिळवावी म्हणून त्यांनी शासनाचं लांगून चालन केलं, ज्याला आपण सध्याच्या भाषेत चाटुकारिता म्हणतो. अशा पद्धतीने पत्रकारिता हळूहळू व्यावसायिक रूप धरलं. त्यानंतर मग जर तुम्ही व्यावसायिक रूप धरलंय तर तुमचे जे पत्रकार आहेत, वार्ताहर आहेत, प्रतिनिधी आहेत, त्यांना सन्माननीय असा मानधन दिलं पाहिजे, ही अपेक्षा धरणं काही चुकीचं नाही आहे. किमान वेतन कायदा जो असतो, इतकं वेतन तरी पत्रकारांना मिळायला हवं होतं, परंतु दुर्दैवाने पत्रकारांना तुटपुंज्या मानधनावर, मानधनाच्या तुकड्यावर राबवलं जात होतं. आणि पत्रकारितेचं एवढं ग्लॅमर निर्माण झालं, एवढं एक आकर्षण निर्माण झालं की मला मानधन मिळालं नाही तरी चालेल, परंतु मला पत्रकाराचं कार्ड द्या, अशी प्रवृत्ती फोफावली. मग मानधन मिळत नाही, दिवसभर बाहेर पत्रकारिता करायची, घर तर चाललं पाहिजे, प्रत्येकाला पोट आहे, पोटाला अन्न लागतं, वस्त्र लागतं, निवारा लागतो, कुटुंब असतं, त्याला पोषण्यासाठी पैसा लागतो, मग तो कुठून आणायचा? मग तो आणण्यासाठी मग पत्रकारांनी पेड पत्रकारिता सुरू केली. एखाद्या मंत्री, आमदार, खासदाराची मुलाखत घ्यायची आणि त्या मुलाखतीला पेड स्वरूपात छापायचं, छापण्याचे पैसे आणि न छापण्याचे पैसे, अशी प्रवृत्ती निर्माण झाली. आजकाल असं झालं आहे की पत्र बातमी न छापण्याचे पैसे मिळतात जास्त. माझ्या बाबतीत असं घडलेलं आहे, मी जेव्हा आंदोलनं करतो, उपोषणं करतो, सत्ताधारी म्हणा किंवा अधिकाऱ्यांच्या विरुद्ध आवाज उठवतो, त्यावेळेला मालवणकरांची बातमी छापू नका, बाल मालवणकरांची जी बाईट आहे ती चॅनलवर दाखवू नका, त्यासाठी पंधरा पंधरा हजार रुपये घेणारे पत्रकार आमच्यामध्ये आहेत. ही दुर्दैवाची बाब आहे. म्हणजे त्याचं व्यावसायिकरण झालं असतं तरी मी मान्य केलं असतं, पत्रकारितेचं व्यावसायिकरण झालं असतं तरी मी मान्य केलं असतं, परंतु पत्रकारितेचा धंदा झालेला आहे. धंद्यामध्ये कुठल्याही प्रकारचं ताळमेळ नसतो, नीती नीतिमत्ता नसते आणि अशा प्रकारचं स्वरूप प्राप्त झालं. जसे अनेक प्रोफेशन आहेत, तुमचं वकिलाचा प्रोफेशन आहे, शिक्षकाचा प्रोफेशन आहे, चार्टर्ड अकाउंटंटचा प्रोफेशन आहे, असं प्रोफेशन म्हणून जरी पत्रकारिता स्वीकारली तरी ती मान्य करण्यासारखी आहे आजच्या परिस्थितीमध्ये. कारण प्रोफेशनमध्ये काही एथिक्स असतात, काही नियम असतात, ते पाळले जातात. जसं डॉक्टरला जाहिरात करायची परवानगी नाही आहे, जाहिरात करू शकत नाही आहे, त्यांना पेशंटला आकृष्ट करण्यासाठी काही आमिष दाखवावी लागत नाही आहे, दाखवू शकत नाही. तर अशा प्रकारे पत्रकारिता हे प्रोफेशन म्हणून जर स्वीकारलं गेलं तर काय वाईट नाही आहे. कारण मी मग म्हटलं की प्रत्येकाला पोट आहे, संसार आहे, पैसा लागतो. जाहिरातीही घ्यायला हरकत नाही आहे. शासनाच्या जाहिराती मिळत असतील तर त्या घ्यायला हरकत नाही आहे. खाजगी संस्थांच्या जाहिराती मिळतील. दुसरी गोष्ट म्हटली जाते की पत्रकारांवर अन्याय होतो, पत्रकारांना डावललं जातं, तर याच्याशी मी बिलकुल संमत नाही आहे. पत्रकार ही डावलण्यासारखी वस्तू नाही आहे, व्यक्ती नाही आहे. पत्रकार पत्रकाराला शासनाला झुकवण्याची ताकद आहे, प्रशासनाला झुकवण्याची ताकद आहे, सत्ताधीशांना खाली खेचण्याची ताकद आहे. आणि तुम्ही कसं म्हणता की पत्रकारांना न्याय मिळत नाही, पत्रकारावर अन्याय होतो. जो अन्याय सहन करतो तो पत्रकारच नसतो. अन्यायाविरुद्ध आवाज उठवा, तुम्हाला कानाखाली काढायची गरज नाही आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, ते तत्व तुम्ही एकत्र आणा. पत्रकारिता करताना आपल्याला अद्ययावत ज्ञान असलं पाहिजे, अपडेट आपण राहिलं पाहिजे. कुठल्याही विषयावर जर भाष्य करायचं आहे तर आपल्याला त्या विषयाचा सखोल अभ्यास असला पाहिजे. बातमी लिहिण्यापेक्षा बातमीचं बातमीमागची बातमी जी असते त्याचं जे विश्लेषण करता आलं पाहिजे. आता गेल्या बारा वर्षापासून मी बातमी लिहिणं बंद केलं. राजकीय आणि सामाजिक विश्लेषणात्मक माझे लेख असतात, तर विश्लेषण करताना आपल्याला त्या विषयाचा अभ्यास पाहिजे. समस्या काय आहे, त्या समस्येवरचा उपाय काय आहे, तोडगा काय आहे, तो सुचवता आला पाहिजे. नुसतं आपण बातमीदारी केली म्हणजे कारकुनी केली असं होतं. तसं न करता जशा पद्धतीने संपादक आपले विचार मांडत असतात त्या पद्धतीने आपल्याला आपले विचार प्रखरपणे मांडता आले पाहिजे. आणि पत्रकारांना धमकवण्याची कोणाची हिंमत नाही आहे. जर तो सच्चा पत्रकार असेल, निष्पक्ष असेल, निस्वार्थ असेल, त्याला जर कलंक नसेल, तशा एकाही पत्रकाराला धमकवण्याची ताकद कुठल्याही शक्तीमध्ये नाही आहे. आणि धमक्यांना घाबरण्याचं कारण नाही आहे. पत्रकार ही अशी एक ताकद आहे की भल्या भल्यांना भुईसपाट करू शकते. आता आपण माझे जर लेख वाचले असतील तर आपल्याला कल्पना आली असेल की सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आवाज उठवणं, त्यांच्या चुकांचं दिग्दर्शन करणं, ते समाजापुढे मांडणं ही खरी पत्रकारिता आहे. मुख्यमंत्र्याच्या दौऱ्याचे, दैनंदिन कार्यक्रमाचे प्रेस नोट छापणारे अनेक पत्रकार आहेत. एका पत्रकार संघाचा सदस्य आहे, पत्रकार व हितचिंतक. तर त्याच्यामध्ये काही पत्रकार असे आहेत, अजितदादांचा दौरा सकाळी सहा वाजता इकडे, आठ वाजता इथे, दहा वाजता इथे, दहा, हे तुमचं काम नाही आहे. पत्रकाराचं काम आहे त्या दौऱ्यामध्ये त्यांनी काय केलं, कुठल्या योजनांचं उद्घाटन केलं, कुठलं भूमिपूजन केलं किंवा त्यामध्ये काय त्रुटी आहेत. आता परवाच्या दिवशी मी सहज नेताजी चौकात गेलो होतो, तिथे एक डांबरचा ट्रक उभा होता आणि पॉट फिलिंग ज्याला म्हणतो आपण, खड्डे भरणं, ते काम सुरुवात करणार होते. तर तिथे बघितलं ट्रक भरलेला होता, त्याच्यामध्ये डांबरच्या ऐवजी केमिकल मिश्रित अशा दगडांचा हे होतं. मी लगेच फोटो काढला आणि व्हायरल केला. आयुक्तांनी त्याची दखल घेतली, लगेच तिथे तो ट्रक थांबवला आणि ते काम थांबवलं. तर एवढी मोठी ताकद पत्रकारांमध्ये आहे. एखादा आता एक अजून उदाहरण सांगतो की आपले जे आमदार आहेत, नाव नाही घेत, तर त्यांनी एक पाणी पुरवठ्याच्या प्रतिबंधित क्षेत्रामध्ये समाज मंदिर बांधायला घेतलं होतं. तर मी त्यांना आव्हान दिलं की समाज मंदिराच्या साठी प्रतिबंधित क्षेत्रात काम करता येणार नाही. प्रतिबंधित क्षेत्र जे आहे, वॉटर सप्लायची पाण्याची टाकी आहे, ते प्रतिबंधित आहे, त्या ठिकाणी तुम्हाला समाज मंदिर उभारता येणार नाही. आणि जर जर तुम्ही उभारायचा प्रयत्न केला तर माझ्या विरोधाला सामोरे जावं लागेल. त्या आमदाराने लगेच शरणागती पत्करली आणि ते समाज मंदिराचं काम रद्द केलं. म्हणजे तुमच्या एका लेटरीमध्ये एवढी ताकद आहे. मग संघर्ष जर करायचा असेल तर आधी आपलं अस्तित्व निर्माण करायला पाहिजे. का उद्या गवईचा लेख आला, जगतापचा लेख आला तर आपले वस्त्रहरण होईल. महापालिकेतली एक प्रियंका राजपूत नावाची महिला अधिकारी आहे, तिच्यावर ती निवडणूक मतदार जागृती सप्ताह होता, त्या सप्ताहामध्ये त्या महिलेने दीड कोटीचा भ्रष्टाचार केला, काम न करता बिलं मंजुरीसाठी पाठवली. मी लगेच त्याला हरकत घेतली आणि ती दीड कोटीची जी बोगस बिलं होती ती रोखली गेली आणि चौकशी समिती नेमली गेली, लेखा परीक्षण केलं गेलं आणि त्या समितीने अहवाल दिला की इथे आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे, वित्तीय अनियमितता दिसून येते. तर आपण जर जागण्याचं काम केलं तरच हे शक्य आहे. आपण म्हणतो जाऊ दे, केलं असेल आणि आपलं काय काम आहे, आपल्याला काय उठाठेव करायची आहे, आपल्या त्या मॅडमकडे गेलं, त्यांचा एखादा बाईट घेतला की झालं, आपल्याला पाकिट मिळालं, आपलं काम संपलं. तिचं दीड कोटीचं काम थांबवून मला काय फायदा? त्या दीड कोटीच्या भ्रष्टाचारात मी जर सामील झालो तर मला पाच दहा हजाराचं पाकिट मिळेल. ही वृत्ती जी आहे ती सोडली पाहिजे. अनेक उदाहरणं आहेत. डस्टबिनचं सहा कोटीचं टेंडर असंच आम्ही रद्द करायला लावलं. आयुक्तांनी आव्हान दिलं होतं की आम्ही ते करणार, तुम्हाला काय करायचं करा. आम्ही स्मशानभूमीसमोर आंदोलन केलं. जगातलं असं एकमेव पहिलं उपोषण असेल की जे स्मशानभूमीच्या समोर झालं आणि त्या भ्रष्टाचाराची आम्ही प्रेतयात्रा काढली आणि ते साडेसहा कोटी दरवर्षी जे टेंडर निघणार होतं ते रद्द केलं. हे सांगायचा उद्देश असा आहे की पत्रकारांमध्ये किती ताकद आहे हे आपण ओळखलं पाहिजे. आधी आपण आपलं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे, आपला दबदबा निर्माण केला पाहिजे, आपला लेखणीला कोणी तराजूत तोलायची हिंमत नसली पाहिजे आणि ते जर करू शकलो तरच आपल्याला किंमत मिळणार आहे. नाहीतर पेड पत्रकार असतात, दिवसभर पत्रकार कक्षामध्ये बसतात, गिरायकाची वाट बघतात. आमचा एक ज्येष्ठ पत्रकार मित्र आहे, त्याचं नाव घेत नाही मी, परंतु त्यांनी एक पत्रकारावर टीका करताना अगदी गलिच्छ भाषेत टीका केली होती की पत्रकार कक्षामध्ये बसणारे पत्रकार गिरायकाची वाट बघत असतात आणि त्यांच्यामध्ये आणि वेश्येमध्ये काही फरक नाही, असा आमचा एक स्वतःला ज्येष्ठ मानणारा पत्रकार, मी त्याचा समाचार घेतला. तर अशी टीका करायची हिंमत आपल्याच बांधवांकडनं येता कामा नये. आपण आपला पत्रकारिता जो दमखम आहे, जो जोर आहे, जी ताकद आहे ती आपण सिद्ध केली पाहिजे. आणि ती आपला जो प्रत्येक शब्द असतो त्या शब्द बोलत असतो, आपल्या लिखाणाने शासनाला घाम फुटला पाहिजे. त्यांना योजना आखताना किंवा योजनेत भ्रष्टाचार करताना शंभर वेळा विचार करा करायला लागला पाहिजे की आपण जर हे केलं तर आपल्या विरुद्ध आवाज उठवला जाईल, आपली बदनामी होईल. आज जो कार्यक्रम ठेवलेला आहे व्हॉइस ऑफ मीडिया ठाणे जिल्हा आयोजित पत्रकार दिनानिमित्त सन्मान सोहळा, या ठिकाणी अनेक आमदारांची नावं आहेत, माजी नगराध्यक्षांची आहेत, मंत्र्यांची आहेत, अधिकाऱ्यांची आहेत, परंतु अकराची वेळ असताना अजूनपर्यंत ते आले नाही. म्हणजे ते पत्रकारांना काय महत्त्व देतात, किती किंमत देतात हे आपण ओळखलं पाहिजे.
दुपारच्या सत्रात बोलवलं.
हा? अच्छा, बघूया किती लोक येतात. आले तर त्यांचं स्वागतच आहे. परंतु पत्रकार जितक्या तत्परतेने पत्रकार परिषदेला धावतात, मिटिंगला धावतात, नुसता मेसेज आला व्हॉट्सअपवर की धावले, कुठल्या हॉटेलमध्ये पार्टी आहे, कुठल्या प्रेस कॉन्फरन्स आहे की चालले, खाण्यापिण्याची आणि पाकिटची सोय होते. त्यामुळे पत्रकारांची किंमत कमी झाली आहे. पूर्वीच्या काळी जेव्हा आम्ही पत्रकारिता करत होतो तेव्हा पोलिसांचा कलेक्टरचा माणूस जो आहे, पोलीस कमिशनरचा माणूस, तो आमच्या घरी यायचा, प्रेस नोट द्यायचा पोलिसांची रोजच्या रोज. आता प्रेस नोट हा प्रकार बंद झाला आहे. ठीक आहे, आता प्रगत जग झालेलं आहे. व्हॉट्सअपवर, फेसबुकवर आपण सर्व आपल्याला उपलब्ध होतो. परंतु माझी पत्रकारांना एकच विनंती आहे, मी पण तुमच्यातलाच एक आहे. आज माझ्या पत्रकारितेला चव्वेचाळीस वर्ष झाली आहेत, परंतु या चव्वेचाळीस वर्षाच्या पत्रकारितेच्या कारकिर्दीमध्ये माझ्यावर एक ब्लॉट, ज्याला कलंक म्हणतो, तो कधीच लागलेला नाही आहे. कुठलाही नेता अधिकारी म्हणणार नाही की मालवणकरने माझ्याकडनं पाकिट नेलं, मालवणकर माझ्या पार्टीला आला, मालवणकरला आम्ही हे केलं, कधीही म्हणणार नाही. तर एवढी स्वच्छ पत्रकारिता असेल, निर्भीड पत्रकारिता असेल तर कोणालाही तुमच्याकडे बोट दाखवायचा हिंमत होणार नाही. एक शेवटचं उदाहरण सांगतो आणि वाइंडअप करतो, कारण बरेच वक्ते आहेत. माझी वेळ आता जवळजवळ संपत आली आहे. किती मिनिटं आली?
झाले सर, वीस मिनटं झाली सर, वीस मिनटं झाली सर.
हां, वीस मिनिटं ना. आता आम्ही बोलायला लागलो की ते प्रोफेसर लोकांची सवय झाली, चाळीस मिनिटांची घंटा वाजल्याशिवाय आम्ही खाली बसत नाही. तर पाच मिनिटं शेवटचे. मागच्या निवडणुकीची गोष्ट आहे आणि आमचे पत्रकार मित्र साक्षीदार आहेत. अंबरनाथ मतदारसंघाचे बालाजी किणीकर आहेत, ते उमेदवार होते. त्यांनी मला सांगितलं आपले जे पत्रकार असेल त्यांना घेऊन या. जे काही पत्रकार संघातले मित्रमंडळी होती त्यांच्या प्रथेप्रमाणे त्यांनी काय यथायोग्य त्यांचा पाहुणचार केला आणि मला एकट्याला गाडीत बोलवलं. बालाजी किणीकर असते तर त्यांच्यासमोर मी बोललो असतो. एकट्याला गाडीत बोलवलं आणि बोलले, मालवणकर साहेब हे पन्नास हजार रुपये तुमच्यासाठी ठेवा. त्याचा ड्रायव्हर होता, अजून पी ए होता. म्हटलं कशाबद्दल? नाही, इलेक्शनला खर्च राहू द्या. मी म्हटलं माझा खर्च करायला मी समर्थ आहे. तर ते बोलले, दोघंही साक्षीदार आहेत. तर ते बोलले की नाही, तुम्ही माझे मोठ्या भावासारखे आहे, राहू द्या तुमच्याकडे. म्हटलं तुम्ही जर मला मोठा भाऊ मानत असाल तर लहान भावाकडनं मोठा भाऊ कधी पैसे घेत नाही. मी माझ्या पैशाने तुमचा प्रचार करेन आणि जेव्हा मला लोकांच्या काही एखादी समस्या असेल, लोकांचा प्रश्न असेल, तेव्हा मी तुमच्या मानगुटीवर बसून तो सोडवून येईल. आणि त्यावेळेला जर मी पन्नास हजार रुपये घेतले असते तर बालाजी किणीकरचा मी मिंदा झाला असता, की बालाजी किणीकरच्या विरुद्ध आवाज काढू शकलो नसतो. आज अनेक पत्रकार आवाज उठवताना हाच विचार करतात, अरे मी ह्याच्या विरुद्ध लिहिलं तर ह्याच्याकडनं पाकिट घेतलं होतं, ह्याच्याकडनं गिफ्ट घेतली होती. आणि एक अतिशय क्लेशकारक अशी बाब आहे ती सांगतो आणि माझं भाषण संपवतो की दिवाळीत फटाक्याची दुकानं लागतात, त्यावेळेला पत्रकार अगदी लाईन लावून त्या फटाक्याच्या व्यापाऱ्यांकडनं खंडित म्हणता येईल बातमी न छापल्याबद्दल पैसे घेतात, लाईन लावून घेतात. त्यानंतर दिवाळी आली की नेत्यांच्या घरी चकरा मारतात, दिवाळीचे गिफ्ट हमारा क्या हो गया, हमारा गिफ्ट दिया, गवई को दिया, जगताप को नहीं दिया, अशा अशा प्रकारच्या ते तक्रारी करतात. तुम्ही पत्रकार आहात, स्वाभिमानी आहात. तुम्हाला जर एखाद्या नेत्याला वाटलं त्याला दिवाळीचे गिफ्ट द्यायचे आहे तर त्याने सन्मानाने तुमच्या घरी आणून दिली पाहिजे. तुमची त्या तुम्ही त्या नेत्यांची उंबरठे झिजवायची गरज नाही. एक व्हिडिओ या ठिकाणी व्हायरल झाला आहे डोंबिवलीचा, दिवाळीतला, की खासदाराच्या कार्यालयाबाहेर डोंबिवलीमध्ये पक्ष पत्रकारांची इतकी लांबलचक रांग लागली आहे. तर मी तो व्हिडिओ पाहून एकाला विचारलं, म्हटलं ही कसली रांग आहे? म्हणे साहेब हे सगळे पत्रकार आहेत, खासदारांनी त्यांना पाकिट द्यायला बोलवलं आहे. अक्षरशः पाकिट घेण्यासाठी खासदाराच्या दाराबाहेर अगदी शंभर दोनशे पत्रकार उभे आहेत. ही अतिशय केविलवाणी गोष्ट आहे. तुम्हाला सन्मानाने घरपोच जर काय एखादा बुके मिळाला, एखादं मिठाईचं पाकिट मिळालं किंवा एखाद्याला वाटलं गिफ्ट द्यायची तर त्यांनी घरी येऊन देऊ दे, त्याचा स्वीकार करायला माझा विरोध नाही आहे. परंतु याचकासारखं तुम्ही जर त्यांच्या दारात जाऊन गिफ्ट याचना केली तर तो खासदार, आमदार, मंत्री, नगरसेवक जो कोणी असेल नेता, तर तुमचे तो अवकात ओळखतो आणि तुम्हाला तशीच वागणूक देतो. म्हणून मी पत्रकारांना नेहमी सांगत असतो की तुमच्या पत्रकारितेला प्राइस टॅग लावून देऊ नका.
अमुक पत्रकार त्याला दोन हजार दिले तर बस गप्प बसतो. दुसरा पत्रकार त्याच्यापेक्षा मोठा आहे, त्याला पाच हजार दिले, गप्प बसतो. तिसरा पत्रकार दहा हजार दिले, गप्प बसतो. आणखीन एक स्वयंघोषित मोठा पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार, त्याला पंधरा हजार दिले तर तो गप्प बसतो. हे जे प्राईस टॅग लागलेले आहेत घोडे बाजारामध्ये किंवा बैल बाजारामध्ये, ब-, बैल विकताना त्यांना जे प्राईस टॅग लागतो, तुम्ही काय घोडे बाजारातले किंवा बैल बाजारातले बैल नाही आहे, तुम्ही जागले आहात, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही समाज प्रबोधनकार आहात, तुम्ही समाजाला दिशा दर्शवणारे मार्गदर्शक आहात, तुम्ही टॉवरचं घड्याळ आहात, तुम्ही दीपस्तंभ आहात. तर लाचारीने कोणापुढे झुकू नका आणि या सत्तांध आणि मत्तांध सत्ताधाऱ्यांना आणि प्रशासनाला झुकवायची ताकद तुम्ही ठेवा आणि ती ताकद जेव्हा येईल जेव्हा तुमच्या करिअरवर ब्लॉट नसेल, कलंक नसेल. आज मी इतक्या तावातावाने बोलतोय, नावं घेऊन बोलतोय, कोणाची हिंमत नाही की सांगायला अरे यांनी तर दहा हजार घेतले होते आणि आज काय माझ्या विरुद्ध बोलतोय, कोण बोलू शकत नाही. आणि थोडा थोडका नाही, चव्वेचाळीस वर्षाचा इतिहास आहे. आणि आजकालच्या पत्रकारांना काय असतं की ज्येष्ठ पत्रकार म्हणून घ्यायची फार हौस असते. अरे तुझं वय काय, तुला अजून मिशा नाही फुटल्या, हा आमचे केस पांढरे झाले, पासष्ट अडुसष्ट वर्ष झाले तेव्हा आम्हाला लोक ज्येष्ठ पत्रकार म्हणतात. आणि अठरा वर्षी पत्रकारिता आला, पंचवीस वर्षी बोलतो मी ज्येष्ठ पत्रकार. आणि पत्रकारिता काय तर बाईट घ्यायचा, बाईट म्हणजे चावत सुटायचं, ह्याला जायचं, तू काय तुमचं काय म्हणणं आहे, तो बडाबडा बडाबडा सांगेल आणि ते लगेच ते एडिट करून दाखवायचं, झालं पत्रकार झालं. ही अशी स्वस्तातली पत्रकारिता नको. तुम्हाला बाईट घ्यायची आहे, तुम्ही स्वतंत्र स्टुडिओ स्थापन करू शकत नाही, आपल्या पत्रकार संघ आहे त्याचा एक स्वतंत्र स्टुडिओ बनवा. ज्या नेत्याला मुलाखत द्यायची आहे किंवा बाईट द्यायचं आहे त्याला त्या स्टुडिओमध्ये बोलवा आणि त्याचं म्हणणं ऐकून घ्या आणि जगासमोर मांडा. आणि ते मांडत असताना होयबागिरी करू नका. तो म्हणतो ते नाही, त्याला क्रॉस क्वेश्चनिंग ज्याला म्हणतो, उलट तपासणी, ती देखील आपल्याला करता आली पाहिजे. ही खरी पत्रकारिता आहे. आजचा जो कार्यक्रम आहे तो व्हॉइस ऑफ इंडियाने आयोजित केलेला आहे. माझं नाव पुरस्कार्थीमध्ये आहे. खरं सांगितलं तर मी पुरस्कारांचा तिरस्कार करतो, कारण मी पुरस्काराला अजून पात्र नाही असं मला वाटतं.
पत्रकारितेतलं जे सर्वोच्च स्थान आहे, सर्वोच्च कार्य आहे, ते अजून मी करू शकलेलो नाही आहे. कारण प्रत्येकजण हा आयुष्याच्या शेवटापर्यंत विद्यार्थी असतो आणि मी पण विद्यार्थी आहे. जरी चव्वेचाळीस वर्ष झाली तरी मी विद्यार्थी मानतो पत्रकारितेचा. आणि अनेक लोक मला सांगतात, गौरव पुरस्कार देतात, सन्मानचिन्ह देतात, मी टाळत असतो. विनम्रपणे त्यांना सांगतो, मी अजून त्या पुरस्काराला प्राप्त नाही. परंतु या कार्यक्रमाचे सगळे आयोजक आहेत, ते माझे सहकारी आहेत, मित्र आहेत. माझ्या प्रत्येक आंदोलनामध्ये, चळवळीमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो. त्यामुळे हा एक घरचा स सत्कार आहे. आणि दिलीप मालवणकरला खुश करायचं किंवा त्याच्याकडनं काहीतरी पाच दहा हजार देणगी मिळेल म्हणून सत्कार केलेला नाही आहे, तर हा सत्कार्याचा सत्कार आहे. त्यामुळे तो सत्कार मी स्वीकारण्याला संमती दिलेली आहे. या ठिकाणी लांबून लांबून पत्रकार आलेले आहेत. काही लोक मला नावाने ओळखत असतील. माझा लेख दिलीप मालवणकरांचे या नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. गद्दारांना क्षमा नाही हे माझं पुस्तक गाजलेलं आहे. याशिवाय अनेक पुस्तकं मी लिहिलेली आहेत आणि रोजच्या रोज माझं लेखन चालू असतं. तर माझ्या या पत्रकारितेच्या प्रवासामध्ये एक सन्मानाने मला जो पुरस्कार दिला आहे त्याबद्दल मी व्हॉइस ऑफ मीडियाच्या संपूर्ण संयोजकाचे आभार मानतो. आणि माझी बडबड आपण शांतपणे ऐकून घेतली, आपल्या सहनशीलतेचा अंत पाहत नाही आणि माझ्या भाषणाला मी अल्पविराम देतो. पुढच्या भेटीत पुन्हा बोलूया. धन्यवाद.